विरोध पार्टीचं डिपॉझिट राहणार नाही.
नवा काँग्रेसला आता किती दिवस पाडले की म्हणलं ना, आता कुठं काँग्रेस येतो या.
आता का माहित हो?
बीजेपी सोडून कोणी आलं तर चालेल. उद्या पुढल्या महिन्यापासून ती बंद होणार आहे.
विशाल पाटील आहे.
भाजप सत्तेत नसावं.
आता काय वाटत आहे काय, आता कोण येईल ते चांगलाच माणूस यावा अशी आमची इच्छा आहे. बाकीचं काय.
संजय काका बसेल.
संजय काका. काय वाटतंय कोण येईल निवडून?
हो.
भाजप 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 आहे.
काय सांगाल खासदारकीला काय मत?
तसं कसं सांगायचं?
चंद्रहार पाटील शेवटी विशाल पाटलाच सहकार्य करणार.
येईल संजय काका, संजय काका.
काकाने काम केलं नाही, कसं मत द्यायचं आता?
पण माझ्या मते काँग्रेसचं आलं पाहिजे.
इथं आता इथं करगणीत कोण गोप्या गोपीचंद उभा राहिली.
चंद्रहार पाटील यावा, नवीन उमेदवार असावा.
एक छंद गोपीचंद.
कोणाचीही झाली तर चुरशी लढत होणार ह्यावेळेस.
संजय काका निवडून येतील, कारण केंद्र स- सरकार त्यांचं आहे म्हणून.
मग विशाल पाटील येईल हो.
संजय काका.
काँग्रेस.
आता कोण हे आता पहिलं असं झाले म्हणजे आता दुसऱ्याचं कसं व्हायचं, दुसरा यावं असं वाटतंय ना.
खासदारकीचा लागलाय का?
तसं कसं आहे, आता संजय काकांना दोन टर्म दिलेलेच आहेत अगोदर, आता थोडा बदल असावा.
विशाल पाटील किंवा चंद्रहार पाटील.
सबका साथ सबका विकास.
केंद्रात नरेंद्र मोदी पाहिजे. आमचं मत भाजपला आणि मोदींना.
काय ह्यात सगळं महागाईच करून ठेवल्या, सगळं महागाई झालंय, जीएसटी हेन तेन लफडं, जगाई पंचायत झाली.
जुने बी म्हणजे काय येडी नाही राहिलेले काय ते आता पुढचं भवितव्य आहे काय. धन्यवाद.
नमस्कार, आपण आज अ, लोकसभेची वारी Primenews आपल्या दारी या माध्यमातून आटपाडी तालुक्यातील करगणी या गावामध्ये आलोय. जवळजवळ पंधरा हजार लोकसंख्या असलेलं करगणी हे आटपाडी तालुक्यातील एक महत्त्वाचं गाव आहे आणि हा आटपाडी तालुक्यातील एक जिल्हा परिषद गट म्हणून ओळखला जातो. आज अ, लोकसभेच्या अ, मैदानात रणधुमाळी सुरू असताना आपण जाणून घेणार आहोत अ, करगणीकरांची मतं की अ, कोण आहे तुमच्या मनातील खासदार. पाहूयात आपण. करगणी अ, बाजारात आपण फिरत असताना मामा, लो- लोकसभेच्या निवडणुका लागलेत खासदारकीच्या, काय वाटतंय कोण येईल निवडून?
आता का माहित हो?
म्हणजे उमेदवार माहिती आहे तुम्हाला?
नाही.
अ, संजय काका पाटील भारतीय जनता पार्टीकडून, चंद्रहार पाटील शिवसेनेकडून, विशाल पाटलांचं फायनल होत आहे. याचं काय वाटतं तुम्हाला कोण येईल?
आता का माहित, आता इलेक्शन झालं काय माहित पडते तेव्हा.
माहित पाहिजे ना.
हा? नाही माहित. बघू आपण जाणून घेऊ. मामा काय सांगाल, लोकसभा निवडणूक लागलीत, काय वाटतंय कोणी?
बीजेपी सोडून कोणी आलं तर चालेल.
बीजेपी सोडून? बीजेपी का नको? बीजेपी का नको?
नाही, काय अडचण असते ते त्याने हे केलेलं आहे.
बर.
लोकांचे बोलणं दिशा केलेली नसते, कामावरती बोलवते ते. ही पेन्शन लोकांना जे वाटते पाचशे रुपये का अंदान एका एका टायमिंगला सहा हजार ही बोलवायचं, उद्या पुढल्या महिन्यापासून ती बंद होणार आहे.
हे बंद होणार कोणी सांगितलं?
ही काळ्या दगडाची रेगच आहे.
मामा काय सांगाल तुम्ही?
आपकी सरकार मोदी सरकार.
मोदी सरकार का?
मोदी सरकार एक नंबर आहे. देशाचा विकास मोदी सरकार करणार.
बरं, आपण अं, जाणून घेतो इथं मत, वेगवेगळे मत करगणीच्या या बाजारपेठेत जाणून घेतोय आपण. लोकसभेच्या निवडणूक लागलीत आपल्या खासदारकीच्या, काय वाटतंय काय?
काय वातावरण चांगलं आहे भा- भाजपचं.
भाजप.
हम्म.
म्हणजे चंद्रहार पाटील आहेत, विशाल पाटील आहेत, संजय काका पाटील.
संजय काका बसेल.
संजय काका. या मामा, खासदारकी लागले, सरपंच बोलतील नंतर, पण खासदारकी लागले, आपलं मत सांगा.
म्हणजे काय विशाल पाटील आहे.
विशाल पाटील.
हा.
अजून तिकीट फायनल नाही तरी काय वाटतं?
शंभर टक्के फायनल होणार.
फायनल
होणार, विशाल पाटीलच.
बर.
हम्म.
आणि अं, चंद्रहार पाटील आणि विशाल पाटील
दोन्ही एक होते. चंद्रहार पाटील शेवटी विशाल पाटलाच सहकार्य करणार.
करणार.
हो.
अशी वेगवेगळी मतं आपल्याला अं, येत असणार. काय सांगाल मामा? बोला की. बोला.
कोण कोणत्या विषयावर बोलायचं?
लोकसभेच्या जे आता म, निवडणुका लागलीत त्यात काय वाटतंय तुम्हाला, कोण यावं, म्हणजे कोण खासदार व्हावं भविष्यात आपलं?
आता अजून विरोधकांची तिकीटच फिक्स नाही.
बर.
संजय काकांचे तेवढे फिक्स झाले. आता जे विशाल पाटील किंवा चंद्रहार पाटील या दोघांपैकी कोणाची फिक्स होते त्याच्यावर डिपेंड राहणार.
हा. समजा अं, चंद्रहार पाटलांची फायनल झाली आणि तर काय वाटतंय?
कोणाचीही झाली तर चुरशी लढत होणार ह्यावेळेस.
तरी अं, तुमच्या मनात काय वाटतंय की कोण असावा भविष्यातील खासदार इथून?
तसं कसं आहे, आता संजय काकांना दोन टर्म दिलेलेच आहेत अगोदर, आता थोडा बदल असावा एवढीच इच्छा आहे जनतेची.
बर. बर. बदल पाहिजे.
बदल पाहिजे.
तुमचं काय मत आहे?
बदलच पाहिजे.
हा?
हो.
बदल पाहिजे. लोकसभेच्या निवडणुका लागलेत, काय सांगाल लोकसभा मैदान?
लोकसभा मैदान अजून तर जोपर्यंत जा- जागा टिकल्यावर तोपर्यंत सांगू शकत नाही काही.
जागा जवळजवळ डिक्लेअर होतील आज. संजय काका पाटील बीजेपी कडून आहेत, चंद्रहार पाटील शिवसेनेकडून आहेत.
नाही, यावेळेला काय दोघांचं फिफ्टी फिफ्टी आहे, कारण बीजेपीवरती लोकांचा थोडा रोष असल्यामुळे काही सांगू शकत नाही, गॅरंटी नाही यावेळेला.
बर. अच्छा अच्छा, ओके ओके, ठीक आहे. मामा काय म्हणताय, मग खासदारकी निवडणूक लागली खासदारकीच्या?
खासदारकीचा लागलाय का?
हा.
तर अं, आता विशाल पाटील किंवा चंद्रहार पाटील.
विशाल पाटील किंवा चंद्रहार
हां, पाटील.
बघूया मग. मामा बोला, मामा काय सांगाल, लोकसभा निवडणूक लागलीत खासदारकीच्या, काय आहे का नाही? लोकसभा निवडणूक लागल्या, कुठलं गाव मामा? हा, मग काय खासदारकीच्या निवडणूक लागलेत, काय कोण येईल काय?
काय तर सांगता येत नाही त्याचं, ते तुमच्या नाही आपल्याला सांगता येणार नाही.
हो
नाही तसं
हा, पण नाव आहे का?
नाही.
नाही. <laughs> मामा म्हणते तर आम्हाला काही सांगता येत नाही.
हॅलो, हा, बीजेपी भारतीय जनता पक्षाचा खासदार संजय काका पाटील हेच मताधिक्याने निवडून येतील.
येतील.
हा.
मामा काय तुम्हाला माहिती आहे का खासदारकीच्या निवडणुका लागलेत? खासदारकीच्या निवडणुका लागलेत माहित आहे ना? काय कोण येईल?
येईल संजय काका.
हा?
संजय काका.
संजय काका. चला आपण अं, बोला बोला, परत आठवलं, बोला.
संजय काका निवडून येतील.
संजय काका का? कशासाठी?
कारण केंद्र स- सरकार त्यांचं आहे म्हणून.
चला आपण बघूया, अं, अतिशय संमिश्र प्रतिक्रिया आपल्याला ऐकायला मिळतात. मामा खासदारकीच्या निवडणुका लागलीत, काय काय अंदाज थोडा?
आहे की बरा.
हा?
आहे काका, आहे की आता.
कोण येणार?
काका.
संजय काका.
हम्म.
खासदारकीच्या निवडणुका लागलेत.
आम्ही बाजारला आलो.
बाजारला, बाजारातच आपली मतं मांडायची. खासदारकीच्या निवडणुका लागलीत लोकसभेच्या, काय वाटतंय कोण येईल निवडून? हो आता त्याला बघूया. अं, मावशी खासदारकी लागल्या, काय सांगा?
आता काय, आता प- जुन्याला हे करते ते हो, जरा हे होते ते नवीनच कोणतर बघायचं आता.
नवीन, हा, बरोबर, त्यांचं मत येतं नवीन बघितलं पाहिजे. कोण बोलतं इथं?
खा- खासदार आपल्या अं, नक्की तर विकासावर भर दिला पाहिजे आणि एकंदरीत भाजपचाच असावा.
हम्म. असं वाटतं.
हो.
बोला की त्याला काय?
सबका साथ सबका विकास असा या खासदार असावा.
बर.
आणि आम्हाला केंद्रात नरेंद्र मोदी.
के- केंद्रात नरेंद्र मोदी.
नरेंद्र मोदी.
हम्म.
केंद्रात नरेंद्र मोदी, उमेदवार कुठलाही असू द्या, मग केंद्रात नरेंद्र मोदी पाहिजे. म- आमचं मत भाजपला आणि मो- मोदींना.
मामा खासदारकीच्या निवडणुका लागलीत म्हटलं, काय वाटतंय, काय कोण येईल निवडून काय?
तसं आताच काय सांगता आताच काय सांगता आताच काय सांगता येणार नाही.
हा? कोण? नाही सांगता येणार नाही.
नाही अजून अं, अं, मी उमेदवार उभा राहिला नाही.
फायनल पाहिजे.
फायनल व्हायचं.
बर बर आपण अ, आज अ, करगणी इथं आलोय, करगणी बाजारात. मामा, अ, काय सांगाल, निवडणुका लागलीत?
हा?
निवडणुका
निवडणूक काय आता?
खासदारकीच्या लागलेत, खासदारकीच्या निवडणुका लागलेत, काय सांगाल?
आता तसं काय अं, म्हणजे अं,
कोण येईल निवडून?
निवडून आता कसं आहे तसं काय सांगता येणार नाही, पण माझ्या मते काँग्रेस आलं पाहिजे.
बर. काँग्रेस.
हा, काँग्रेस आलं पाहिजे.
ओके.
संजय काका.
संजय काकाच का? म्हणजे काय?
संजय काकाचं काम चांगलं आहे, भाजपचं कामच चांगलं आहे.
भाजप.
भाजप.
मामा, क- काय सांगाल, खासदारकीच्या निवडणुका लागलेत, खासदारकी निवडणूक लागली, काय सांगाल? कोण येईल निवडून?
इथं आता इथं करगणीत कोण गोप्या गोपीशेट उभा राहिला राहील.
नाही, अं, स- भारतीय जनता पार्टीचे संजय काका पाटील आणि चंद्रहार पाटील शिवसेनेकडनं आणि विशाल पाटील काँग्रेसकडून.
मग विशाल पाटील येईल हो. विशाल पाटील येणारच तर येणार.
विशाल पाटील, विशाल पाटलांची क्रेज आपल्याला अं, मार्केटमध्ये बऱ्यापैकी. काय सांगताय, खासदारकीच्या निवडणुका लागल्यात म्हणजे काय?
संजय काकांना काय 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 केलेलं नाही, नुसतं पैसा उडून घरात ठेवलाय त्यांनी.
बर.
हा, चंद्रहार पाटील यावा, नवीन उमेदवार असावा.
चंद्रहार पाटील.
चंद्रहार पाटीलच पाहिजे.
भाजप सत्तेत नसावं.
काय तर
हा?
भाजप सत्तेत नसावं.
काय सांगाल, खासदारकीच्या निवडणुका लागल्यात?
आता खासदारच्या निवडून गेलं काय आहेच की आता हे.
बा- भाजपचे संजय काका.
भाजप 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 आहे.
बघूयात आपण अं, काय सांगताय, खासदारकीच्या निवडणुका लागल्यात, काय वाटतंय?
आता काय वाटत आहे काय, आता कोण येईल ते चांगलाच माणूस यावा अशी आमची इच्छा आहे. बाकीचं काय?
तरी तुमचं काय तर मनातला असेल की एखादा?
आता कोण हे आता पहिलं असं झाले म्हणजे आता दुसऱ्याचं कसं व्हायचं, दुसरा यावा असं वाटतंय ना, दुसरा माणूस कोणतरी यावा आता चांगलं हो का, चांगलं करणारा करणारा चांगलं करण्यासाठी. काय ह्यात सगळं महागाईच करून ठेवल्या, सगळं महागाई झालंय, जीएसटी हेन तेन लफडं, जगायची पंचायत झाली, धंद्यासाल मार्जिन राहिलं नाही काय. हा हा कुठेतरी सगळं लागलं पाहिजे ना.
काय सांगाल, खासदारकीच्या निवडणुका लागलीत?
एक छंद गोपीचंद.
गोपीचंद पडळकर हे भारतीय जनता पार्टीचे आहेत, परंतु खासदारकीला संजय काका पाटील भारतीय जनता पार्टी, विशाल पाटील काँग्रेस आणि शिवसेनेकडून चंद्रहार पाटील.
काय चंद अं, काकाने काम केलं नाही, कसं मत द्यायचं आता?
मग काय वाटतंय तुम्हाला दुसरं कोण?
नाही, काकाला मत नाही आता, संजय काकाला मत नाही.
नाही. काय सांगाल खासदारकीला काय मत?
<laughs> तसं कसं सांगायचं?
भारतीय जनता पार्टीकडून संजय काका, काँग्रेसकडून विशाल पाटील आणि शिवसेनेकडून अं, चंद्रहार पाटील.
संजय काका.
हं?
संजय काका, भाजपला मतदान.
भाजपला.
शंभर टक्के.
खासदारकीच्या निवडणुका लागल्या म्हणजे काय अंदाज काय असावा तुमचा?
काय आता तसं काय सांगता येत?
नाही, अं, तीन उमेदवार आहेत, दोन तीन उमेदवार खासदारकीला. भा- भाजपकडून संजय काका पाटील, चंद्रहार पाटील शिवसेनेकडून आणि काँग्रेसकडून विशाल पाटील म्हणून.
संजय काका पाटील.
बर.
आ?
काय पडलं?
नव्ह, काँग्रेसला आता किती दिवस पाडले की म्हणलं ना, आता कुठं काँग्रेस येतो या.
मामा, आपल्या खासदारकीच्या निवडणुका लागलेत, कोण येईल वाटतंय निवडून?
काय मला तर कळतंय कोण येईल, काय लोकमत आहे लोकांचं.
उमेदवार उमेदवार माहित आहेत?
नाही, मला काय माहिती नाही म्हणून.
वाघमोडे मामा का मी बोलतो कसं आहे काय आता कसं आहे, दो दहा वर्ष झालती काय मोदी सरकार होते आणि आता काय भवितव्य आहे काय आता मी सांगू शकत नाही. कसं आहे की जुने बी म्हणजे काय ईडी नाही राहिलेली काय, हॅलो, जुनी ईडी झाली नाही काय, ते आता पुढचं भवितव्य आहे काय. धन्यवाद.
खासदारकीच्या निवडणुका काय सांगाल काय?
मला काय तिकडे
बोला.
काय
खासदारकीच्या निवडणुका
खासदारकी इलेक्शनला आम्ही आहे वाड्याची माणसं, राजेंद्र देशमुख, बापूसाहेब, ते काय सांगेल.
अमरबापू.
अमर बापू.
इंडिया आघाडी,
इंडिया आघाडी.
काँग्रेस.
काय?
तसं काय नाही, वे- वेळे काळेनुसार बघून, वेळे काळेनुसार पुढलं वातावरण बघून.
अजून काय तुम्ही काय सांगाल?
काय
मोकळे म्हणून बोला.
नाही, भाजप काँग्रेस काय सांगायचं तुम्हाला?
भाजप भाजप.
लोकसभेच्या खासदारकीच्या निवडणुका लागलीत, काय सांगाल तुम्ही, काय आहे तुमचा अंदाज?
खासदार संजय खासदार संजय काका पाटील निवडून येणार.
बरं.
विकास कामे भरपूर केली आहेत जिल्ह्यात, प्रत्येक गावातला कार्यकर्त्यांपर्यंत त्यांचा संपर्क आहे. विकासाच्या जोरावर काका निवडून येणार.
विकासाच्या जोरावर.
हा, विरोध पार्टीचं डिपॉझिट राहणार नाही
बर.
असं आहे.
कॉन्फिडन्स आहे. तुम्ही काय सांगाल?
संजय काका, संजय काका.
बर. हा?
काका the boss.
बर. बघूया आपण इथे काही प्रतिक्रिया आपल्याला ऐकायला मिळते. काय सांगाल तुम्ही, खासदारकीच्या निवडणुका लागल्यात, अं, काय परिस्थिती, काय कोण कोणाचं कोण येईल निवडून?
काका.
हं? संजय काका. अं, काय वाटतंय तुम्हाला साधारणतः अं, काय परिस्थिती आहे इथं? म्हणजे विशाल पाटील, चंद्रहार पाटील विरोधात असताना सुद्धा म्हणजे काय होईल?
हा, मोदीकडून बघून मत देते, काय काय नाही.
अं, लोकसभेच्या निवडणुका लागलेत, अं, काय सांगाल तुम्ही, काय परिस्थिती असेल?
परिस्थिती आता काय सांगायचं, धरताय तुम्ही. बर, लोकसभेत आता कसं आहे, संजय काका पाटील बी आता खासदार आहेत, एक बार दुसऱ्याला चान्स देऊन बघायला पाहिजे. हा, आणि कसं आहे, जर त्या बारे बदलून असले विकास होतो जिल्ह्याचा, यासाठी कायम असं बदलून पाहिजे. बीजेपी तर बीजेपी नको आहे. हा.